आज आपण Anumadhu Kitchen मस्त कुरकुरीत बटाट्याचे काप बनवणार आहोत. त्यासाठी दोन बटाटे त्याचं साल काढून असे मध्यम आकाराचे काप करून घेतले आहेत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असे मध्यम आकाराचे काप करून एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं व यात ठेवायचे, म्हणजे बटाट्याचे काप काळे पडणार नाही. तर इथे बटाटे स्वच्छ धुवून एका गाळणीत काढून घ्यायचे. यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता एका डिशमध्ये अर्धा कप बारीक रवा घ्यायचा. रव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे काप मस्त कुरकुरीत तयार होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून हे छान मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने मिश्रण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा काप बनवायचे तेव्हा तुम्हाला हे वापरता येईल. तर इथे बटाट्याचे काप छान कोरडे करून घेतले. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले बटाट्यांच्या कापाला व्यवस्थित लावून घ्यायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. वरण भातासोबत किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. आता हे एक एक बटाट्याचे काप या रवा व तांदळाच्या पिठाच्या मिश्रणात कोट करून घ्यायचे. मच्छीप्रमाणे या बटाट्यांच्या कापांना हे मिश्रण लावून घ्यायचे. जे लोक मच्छी खात नाही त्यांच्यासाठी तुम्ही असे बटाट्याचे काप करू शकता. अशाच पद्धतीने सर्व बटाट्यांच्या कापांना हे मिश्रण लावून घ्यायचे. आता हे काप फ्राय करूया. त्यासाठी तव्यावर एक चमचा तेल मी गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आणि यात एक एक करून काप सोडायचे. एक बाजू चांगली भाजली गेली की मगच हे काप पलटून घ्यायचे. आता गॅस कमी ठेवायचा आणि दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं, म्हणजे बटाट्याचे काप व्यवस्थित शिजले जातील. साधारण दोन मिनिटांनी झाकण काढायचं व हे काप उलटे करून घ्यायचे. तेल जर कमी झालं तर वरून थोडंसं तेल सोडायचं. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आहे व दोन्ही बाजूनी अलटून पलटून छान खरपूस कुरकुरीत काप भाजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी काप फ्राय करून झाले आहेत. छान रंग आलाय. वरण भातासोबत जेवताना तोंडी लावण्यासाठी हे बटाट्याचे काप एकदम मस्त कुरकुरीत लागतात. तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Anumadhu Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.